की गेले दोन महिने मी मुंबईतल्या अगदी गल्लोगल्ली फिरतोय, कारण आम्ही आता ठरवलंय की येणाऱ्या पुढच्या दहा वर्षामध्ये जी आमची पिढी आहे, आज जी दहा बारा वर्षाची मुलं आहेत, ही उद्याची पिढी घडवण्याचं काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. आणि ही पिढी घडवत असताना जसं रमाबाई आंबेडकर नगर आहे, चेंबूर आहे, कांदिवलीचं हनुमान नगर आहे, या वाड्या झोपडपट्टीच्या एरियामध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू देऊन त्या विद्यार्थ्यांशी आम्ही संवाद साधतोय. आणि त्यातून जे आम्हाला हुशार विद्यार्थी मिळत आहेत त्या विद्यार्थ्यांना भविष्यात त्या विद्यार्थ्यांमधून आम्हाला एखादा I S कसा घडवता येईल, त्यातून आम्हाला I P S कसा घडवता येईल, त्याच्यातून आम्हाला एखादा चांगला डॉक्टर कसा घडवता येईल, त्यातून आम्हाला वकील कसा घडवता येईल, यासाठी आम्ही काम करतोय. आणि पुढच्या दहा वर्षामध्ये आम्ही आता काही न करता केवळ उद्याची आंबेडकरी पिढी घडवण्याचा आम्ही वसा आणि वारसा घेतलाय आणि आम्ही न थकता न कुठेही थांबता हे काम भविष्यात करणार आहोत.
भाई, बघितलं गेलं तर पॅन्थरसारखी काम करण्याची आणि ती वेळ येण्याची अशी का तुम्हाला जास्त आहे.
कसं आहे की काळानुरूप तुम्ही स्वतःला बदललं पाहिजे. मला असं वाटतं की आजचं जे युग आहे, आजचं स्पर्धात्मक युग आहे, आजचं आव्हानात्मक जग आहे, या जगामध्ये जर पुढच्या काळाच्या पिढीला टिकायचं असेल तर त्या पद्धतीनं त्यांना घडवावं लागेल. म्हणजे आजही लोक माझी तुलना माझे आदरणीय नेते नामदेव ढसाळ यांच्याशी करतात, माझे आदरणीय नेते भाई संगर यांच्याशी करतात, परंतु मी त्यांना एकच सांगत असतो की तो काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे. तेव्हाच्या समाजात समस्या वेगळ्या होत्या, आताच्या समाजात सम-, समस्या वेगळ्या आहेत. सो कालानुरूप तुम्हाला बदलावं लागेल, कारण जो सर्प काट टाकत नाही तो सर्प आपलं अस्तित्व गमावून बसतो. त्याच्यामुळे आत्ता काय गरज आहे, आत्ता मग समाजाला काय दिलं पाहिजे याचं भान ठेवून आम्ही आमचं हे करतोय. राहिला प्रश्न अन्याय अत्याचाराचा, तर पॅन्थर हा आमच्या रक्तात आहे, तो कधी संपणार नाही. परंतु अन्याय अत्याचार घडत असतानाच या समाजामध्ये ज्याप्रमाणे बाबासाहेब म्हणाले की ज्या समाजामध्ये चार वकील असतील, ज्या समाजामध्ये चार डॉक्टर असतील, ज्या समाजामध्ये चार I S असतील, त्या समाजाकडे कुणाची वाकड्या नजरेनं बघायची ताकद होणार नाही. आणि म्हणून मला या समाजातून असा समाज मला उद्याचा घडवायचा आहे की या समाजावर अन्याय अत्याचारच घडणार नाही.
आज राजकीय नेत्यांपेक्षा तुमच्यासारख्या वेल एज्युकेटेड नेत्याकडे किंवा नेतृत्वाकडे बघितलं जाते, तर युवकांना काय संदेश?
आत्ताच सभेमध्ये आपण ऐकलं असेल की बऱ्याच साऱ्यांचा राजकीय सूर होता, बऱ्याच साऱ्या या राजकीय नेत्यांवर लोकांनी टीका केली आणि राजकारणात आपण मागे पडलोय म्हणून आपण समाज का-, समाज मागे आहे असं काहींचा संभ्रम आहे. तर मी त्यांनाही आपल्या माध्यमातून सांगतो की केवळ राजकारण हे समाजाच्या प्रगतीचं अवलोकन करणारं, मूल्यांकन करणारं माध्यम नाही आहे. समाजामध्ये आज माझ्यासारखे, मी एकटाच नव्हे तर माझ्यासारखे हजारो तरुण आज आपलं सगळं सर्वस्व त्यागून स्वतःला झोकून देऊन समाजाचं काम करतायत. मी सभेतही म्हणालो होतो की माझे आजोबा कुठे होते, माझे वडील कुठे आहेत आणि मी कुठे आहे, आणि याच्यापुढे माझ्याच खांद्यावर ब-, उभं राहून माझी पुढची पिढी घडणार आहे आणि ती पुढचं जग बघणार आहे. आणि या पिढीला त्या खांद्यावर झेलण्यासाठी एक खांदे आम्ही सक्षम करण्याचं काम करतोय. आणि माझ्याबरोबर मुंबईसह महाराष्ट्रातले प्रचंड अनेक तरुण जोडले गेलेले आहेत आणि त्या तरुणांना मी एकच सांगेन की आमच्या कुणाच्याही डोक्यामध्ये नेत्या बनायची हाव नाही आहे. आम्ही आमचं लाँग टर्मचं व्हिजन ठेवून काम करतोय आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ह्या कामाचं फळ येणाऱ्या पंधरा ते वीस वर्षामध्ये महाराष्ट्राला, आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला बघायला मिळेल.